आज बोरला घाटला येथे सर्वपक्षीय स्थगित आंदोलन घेण्यात आले. गेल्या बावन्न वर्षापासून असलेले शौचालय काही नामांकित बिल्डर आणि बीएमसी अधिकारी यांनी शौचालय तोडून भूखंड बिल्डरच्या घशात टाकण्याचा प्रयत्न चालू असून महापालिकेने सव्वीस जून रोजी सकाळी आठ वाजता काही सूचना न देता हे शौचालय तोडण्यात आले, पण नागरिकांनी त्याचा विरोध केला. आज आम्ही सर्वपक्षीय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब गट, दीपक सावंत, चेंबूर तालुका अध्यक्ष, भाजपचे तालुका सचिव अनिल बेनिवाल, काँग्रेसचे नेते चंदू साहेब, भाजपचे नेते बाळदेसाई, सामाजिक कार्यकर्ते म्हात्रे साहेब तर अनेक नागरिक उपस्थित होते.
एकोणीसशे बावन्नपासून ही हे शौचालय आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने काल आम्ही डी एम सीची भेट घेतली, रवींद्र पवार साहेब आम्ही सगळ्यांनी भेट घेतली की वस्ती खूप जुनी आहे, की हे शौचालय बिल्डर आणि बी एम सी यांच्या संगमताने हे सगळं हा कार्यक्रम चालू आहे आणि हा भूखंड त्यांच्या घशात घालायचा आहे. तर आज राष्ट्रवादी काँग्रेस, बी जे पी काँग्रेस, अनिल भाजपचे नेते अनिल बेनिवाल, देसाई, शेनोसाहेब सगळे एकत्र आहेत आणि रहिवासी. तर आमची एकच मागणी आहे, मी त्यांना काल इशारा दिला, जर तुम्ही दोन दिवसात स्थगित दिली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही एम समोर आंदोलन करू आणि हे आम्ही पत्र पण त्यांना आज दिलं आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने. कारण हे लोकं जाणार कुठे? आणि मी काल अनिल देसाई साहेबांना कॉन्टॅक्ट केलं खासदारांना की तुमच्या फंडातून आम्हाला एक बांधून द्या की रहिवासी या जाणार कुठे, कारण इथं आजूबाजूला कुठे शौचालय नाही, ज्येष्ठ नागरिक महिला लांब जायला लागतं. त्यांना मी कळवलं, ते बोलले मी देतो बांधून, पहिले स्थगित देणार, दोन दिवसात स्थगित लेटर देणार आणि लोकांना आम्ही हे पत्र देऊन टाकू.
मी बो बोरला गावातला नागरिक आहे, मंगेश म्हात्रे म्हणून. मी माझ्या नावाचा अर्ज इथे महानगरपालिकेत देऊनसुद्धा त्यांनी दुसऱ्या डेमोलिश केलं. आम्ही स्थलांतरित एकोणीसशे बावन्नला इथे आलो आलो आहे. च महा माहुलला राहायचो आम्ही, तिकडून इथं स्थलांतरित आलो आहे एकोणीसशे बावन्नला. तेव्हापासूनचे आमचे हे संडास आहेत. आता बावन्न बहात्तर वर्ष आले आम्हाला इथे या संडासाला. आता हे लोक म्हणतात अनधिकृत, कुठल्या पद्धतीने अन अनधिकृत गेले आहेत. आणि ते एवढं आमच्या ते ग बऱ्याच जणांना ते सुविधा नाहीत. आता जायला ते जाणार कुठे? एवढं वयस्कर आहेत सगळे, आम्ही जाणार कुठे आता? आम्हाला काय ते पर्याय त्यांनी द्यायला पाहिजे. सिवनचं हे डिक्लेअर करून तुम्ही तोडायच्या मागे गेले, पण रिपेअरच्या मागे का लागत नाही? आणि बिल्डर आम्हाला भयंकर त्रास देतो. हा जयेश मिस्त्री आहे, तो सगळं मॅनेज करून त्यांनी हे सगळं केलेलं आहे.
हे आमचं फार पूर्वीपासूनचं शौचालय आहे जे आम्हाला सरकारनेच बांधून दिलेलं आहे. पण आता काही कारणास्तव ॲक्च्युली खूप चांगली इमारत आहे, याला कुठेही तडा गेला नव्हता, काहीही झालेलं नव्हतं. पण ब बी एम सी कर्मचाऱ्यांना काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही, ते सरळ ही काहीतरी तुटलेले आहे असं वगैरे खोटं दाखवून हे तोडायचा प्रयत्न करतायत, जे की गावकऱ्यांचं वापरातलं शौचालय आहे. त्यांनी ते सांगतायत की कोणी वापरत नाही. आता तुम्ही बघू शकता इथे आजूबाजूला गावातली माणसं जे वापर वापर करतात ती माणसं आलेली आहेत आणि अक्षरशः चांगल्या स्थितीत असलेलं हे शौचालय काल जे सी बी येऊन तोड तोडण्याचा प्रयत्न केला, जो की आम्ही हाणून पाडला आहे. आणि हे शौचालय जे त्याचं जे काय तोड तोडलेलं आहे ते आम्हाला याच ठिकाणी व्यवस्थित दुरुस्त करून देण्यात यावं.
आमचं संडास किती वर्षापासून आम्ही राहायला आल्यापासून इथे आहेत. आम्ही येतो संडासला आणि काल अचानक बी एम सीने तोडलं, तर आता आम्ही एवढी म्हातारी माणसं कुठे जाणार? घरी तर संडास नाही आहेत आमच्या.
जुनं हे टॉयलेट आहे आणि आम्हाला काय पूर्वकल्पना न देता अचानक येऊन तोडलेलं आहे. चांगल्या परिस्थितीत होतं. आमच्या लेडीजला विचार करायला पाहिजे होता का तोडल्यानंतर आम्ही जायचं कुठं? आम्हाला पर्याय दुसरा टॉयलेट नाही आहे आणि आमच्या घरात पण नाही आहे. आणि आम्हाला एकदम रोडवर जायला सांगतात. आम्ही म्हातारे म्हणजे जे खूप वयस्कर एजेड लोकं कशी जाणार? त्यांनी काय ते आमची सोय करावी. आता आहे ते आम्हाला चांगल्या स्थितीत बांधून द्यावं.
टॉयलेट जे आहे बी एम सीच्या डॅटम लाईनचं स्ट्रक्चर आहे, हे नवीन नाही किंवा काय असं काल परवा बांधलेलं नाही. जर बी एम सीनी बी एम सीकडे ह्याचं स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्ट आलेला की ह्याला सी वन म्हणून डिक्लेअर करायचं, पण ते सी वन आल्याच्यानंतर त्याला सी टू बी पण करावं लागतं, म्हणजे त्याला रिपेअर करावं लागतं. ते टप्पा गाळून त्यांनी डायरेक्ट तोडण्याची भूमिका घेतली. मनपाची भूमिका जी आहे ती संशयास्पद आहे आणि ते इथल्या लोकांना अपेक्षित करतात की इथनं दोनशे मीटर पुढे जावं हायवेवर शौचालयासाठी, घराबाजूचं शौचालय सोडून इकडनं दोनशे मीटर पुढे जायचं शौचालयाला, हा अन्याय नाही का? बी एम सीची ही भूमिका कशी आहे बघा आता तुम्ही. आणि जे मूलभूत सुविधा आहे, बी एम सींना आता सवय लागली आहे सगळ्या ठिकाणीचे शौचालय तोडायचे आणि बिल्डरांना द्यायचं. तसंच त्यांनी अनंत मित्र मंडळाच्या इथे केलं, असंच आता ते इथे बोरला घाटल्यामध्ये करतायत. सगळ्याच ठिकाणी जर असं करतील तर या अधिकाऱ्यांवर काय कारवाई केली पाहिजे की नाही, आता हे प्रशासनाने ठरवायचं आहे. धन्यवाद.
चॅनलच्या माध्यमातून ही वस्तुस्थिती जरा मांडायची आहे मला. हे जे शौचालय आहे ते एकोणीसशे बावन्नपासून इथे शौचालय आहे. हा बोरला गाव आहे, साधारणतः वन वॉर्ड क्रमांक एकशे त्रेपन्नमध्ये येतो. महानगरपालिकेने हे शौचालय ऑडिट केलं आणि त्याच्यामध्ये सी वन डिक्लेअर करण्यात आलं. परंतु माझा असा आमचा स्थानिक लोकांचा प्रश्न आहे की सी वन डिक्लेअर करायच्या अगोदर ते मेंटेनन्स क त्या त्याचा मे ते रिपेरिंग करायला पाहिजे होतं, परंतु महानगरपालिकेने रिपेरिंग केलेलं नाही शौचालय. आणि हे शौचालय तोडण्यामागण्याचा घाट काय, त्या ती मूळ मूळ सर्व स्टोरी मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मला मांडायचे की ते एक डेव्हलपर जयेश मिस्त्री आणि मनीष मिस्त्री, त्याला हा रोड रुंद करायचा आहे आणि त्या रोडमध्ये हे शौचालय अडथळा येतं, त्यामुळे त्यांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मॅनेज करून ते खोटं ऑडिट केलेलं आहे. मी तुम्हाला ते एक सांगतो, एच डब्ल्यू डिपार्टमेंटनी खोटा रिपोर्ट दिला की इथे शौ इथे प्रत्येकाच्या घरी शौचालय, पण प्रत्यक्षात पाहता इथे सर प्रत्येकाच्या घरी शौचालयात ना वीस कुटुंब असे आहेत ज्यांच्या घरी शौचालय आहे, म्हणजे वीस घरं, आणि त्या घरात प्रत्येकी चार माणसं पकडली तर साधारणतः ऐंशी ते शंभर माणसं ही रोज ही, त्यापैकी पन्नास टक्के महिला आणि पन्नास टक्के पुरुष हे शौचालय वा वा वापरतात. सी वन फक्त बहाणा आहे, ही जमीन आहे ती बिल्डरच्या घशात घालायची ह्या लोकांना, त्याच्यासाठी हा बिल्डर अधिकाऱ्यांचा आटापिटा चालू आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता हा गप्प बसणार नाही. ह्या अधिकाऱ्यांवर जोपर्यंत कारवाई नाही, खोटे रिपोर्ट दिलेले आहेत, खोटं ऑडिट आहे रिपोर्ट, तात्काळ शौचालय बांधले पाहिजे, लोकांची व्यवस्था केल्या. तुम्ही पाहिले तर वरिष्ठ महिला आहेत इथे आहेत, त्या शौचालयाला कुठं जाणार, नागरिकांचे हॉल होत आहेत. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, अरे तुम्ही की का कुठच्या लेवलला भ्रष्टाचार करता, शौचालयामध्ये तुम्ही लोकांचे हाल करता, जायचं कुठं? ह्या प्रत्येक नागरिकांनी ठरवलं महानगरपालिकेला मोर्चा करणार आणि आता शौचालयाला काय वॉर्ड महानगरपालिकेच्या ऑफिसमध्ये हे लोक येतील, इतके वैतागलेत आणि इतके त्रस्त झालेले आहेत. तर तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचे की तात्काळ याच्यावर महानगरपालिका आम्ही कमिशनरना पण भेटणार आणि या अधिकाऱ्यांवर सर्वात प्रथम कारवाई झाली पाहिजेत. दोन दिवसात इथं तुम्ही घाटल्यात पाहिलं तर आनंद मित्र मंडळ ब्राह्मण देवचं शौचालय पाच पाच वर्ष डिलॅपिडेड होऊन तोडलं गेले नाही. ही अचानकमध्ये शॉर्ट नोटीस दिले दहा दिवसाची आणि लगेच त्यातला मळ काढून लगेच तोडायला घेतलं. एवढी घाई का? जर हे पाहिलं तर आणखीन एक दोन वर्ष रिपेअर करून चालल्याचं चांगल्या सुस्थितीला शौचालय होतं आहे. तरी जाणून बुजून तोडले आणि ह्याच्या मागे बिल्डर आहे आणि ही बिल्डरची सुपारी आहे जी अधिकारी वाजवतात. हे जे अधिकारी आहेत जे शौचालय तोडतायत आणि त्या शौचालयाचा बिल्डर धार्जन विचाराचे अधिकारी आहेत आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे तात्काळ आणि <clears throat> तत् तात्काळ यांची सोयीसुविधा करून लवकरात लवकर हे शौचालय बांधलं गेलं पाहिजे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।